नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात बँकेवर चाबूक मोर्चा. संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमण्याची आमदार पडळकर आणि सदाभाऊ खोत यांची मागणी. बुधगावमधील प्रलंबित विकास कामासाठी ग्रामस्थांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. पंचायत समितीचे माजी उपसभापती विक्रमभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. आणि अंगारकी संकष्टी निमित्त सांगलीच्या गणपती मंदिरात गणरायाच्या दर्शनासाठी भक्तांचा महापूर.